वंचित बहुजन आघाडीला अद्यापही काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या तिन्ही पक्षाच्या नेत्याचं स्वाक्षरी असलेलं कुठलंही पत्र अथवा निमंत्रण प्राप्त झालं नाही. त्यामुळे उद्याच्या बैठकीला बिनबुलाए मेहमान बनून आम्ही जाणार नाही. संजय राऊत यांनी आज पत्रकार परिषदेत जो दावा केला तो खोटा आहे. आम्हाला जोपर्यंत पक्ष तिन्ही पक्षाच्या नेत्याच्या सह्याचं असलेलं अधिकृत निमंत्रण प्राप्त होत नाही तोपर्यंत आम्ही कुठेही जाणार नाही. आज वंचितचे प्रवक्ते सिध्दार्थ मोकळे यांनी पत्रकार परिषद घेऊन हा खुलासा केला.
बहुजन आघाडीला अद्याप काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या तिन्ही पक्षांच्या नेत्यांचं स्वाक्षरीचं अधिकृत निमंत्रण पत्र मिळालेलं नाही. त्यामुळे उद्या जी काही बैठक त्यांची होत आहे त्या बैठकीला बिन बुलाये मेहमान म्हणून आम्ही सहभागी होणार नाही, आम्ही त्या ठिकाणी जाणार नाही. मात्र आज माध्यमांशी बोलताना शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी असं सांगितलं की वंचित बहुजन आघाडीला निमंत्रण पाठवलेलं आहे, तर असं कुठलंही अधिकृत निमंत्रण आम्हाला मिळालेलं नाहीये. वंचित बहुजन आघाडीची शिवसेनेसोबत युती आहे, आम्ही अलायन्स पार्टनर आहोत, पण त्याचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न कुणी करू नये. वंचित बहुजन आघाडीची सुरुवातीपासूनची भूमिका आहे, जोपर्यंत आम्हाला अधिकृत महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्स यांचं अधिकृत निमंत्रण मिळत नाही, लेखी निमंत्रण मिळत नाही, तोपर्यंत आम्ही त्यात सहभागी होणार नाही. कुठल्याही पक्षाच्या पोटातला अपेंडिक्स म्हणून आम्हाला त्यात गृहीत धरू नये, ही भूमिका वंचित बहुजन आघाडीने सुरुवातीपासून मांडलेली आहे. वंचित बहुजन आघाडीला इंडिया अलायन्समध्ये सहभागी व्हायचं आहे, वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीत सहभागी व्हायचं आहे, ही भूमिका आम्ही सातत्याने या ठिकाणी मांडत आहोत. या अनुषंगाने आमचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी तिन्ही पक्षांच्या राष्ट्रीय अध्यक्षांना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या तिन्ही पक्षांच्या राष्ट्रीय अध्यक्षांना एक पत्र लिहिलेलं आहे, ज्या पत्रात हा स्पष्ट उल्लेख केलेला आहे की वंचित बहुजन आघाडी ही इंडिया अलायन्स किंवा महाविकास आघाडीचा घटक पक्ष भाग होऊ इच्छिते. या संदर्भाने आम्ही आमची इच्छा आपल्यासमोर प्रदर्शित करत आहोत आणि त्यासाठीचा जागा वाटपाचा आमच्या वतीचा एक फॉर्म्युला सुद्धा आम्ही प्रपोज करत आहोत. त्याला आता बराच काळ उलटला आहे, मात्र अद्याप या क्षणापर्यंत काँग्रेसकडनं त्या पत्रावर कुठलंही उत्तर आलेलं नाही, त्या पत्रावर कुठलाही प्रतिसाद आम्हाला मिळालेला नाही. काँग्रेसला आमच्याशी थेट बोलणी करण्यापासून नेमकं काय रोखतंय, कुठली गोष्ट आहे की ज्याच्यामुळे काँग्रेस आमच्याशी थेट बोलणी करत नाहीये, हे काँग्रेसने या ठिकाणी जाहीर केलं पाहिजे. किंवा त्यांच्या नेत्यांचे जे स्टेटमेंट माध्यमांमध्ये आले काँग्रेसच्या, त्यावरून आम्हाला प्रश्न पडलाय की महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सच्या संदर्भात बोलणी करण्याची पॉवर ऑफ अटॉर्नी ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेला दिली का काँग्रेसने? जर तशी दिली असेल, हे सर्वाधिकार पॉवर ऑफ अटॉर्नी जागा वाटप आणि नवीन पक्षाला इन्क्लूड करण्याची जर का काँग्रेसने शिवसेना आणि राष्ट्रवादीला दिलेली असेल तर तसं त्यांनी जाहीर करावं आणि जर तसं नसेल तर काँग्रेसने थेट आमच्याशी बोलावं. ही आमची या ठिकाणी भूमिका आहे. जर नरेंद्र मोदी आणि भाजपला सत्तेतून खाली खेचायचं असेल आणि यांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये हे पुन्हा सत्तेत बसू नये यासाठी जर का आपल्याला प्रयत्न करायचे असेल, त्या दृष्टीने आपण जर का राजकीय भूमिका घेत असू तर सर्व पक्षांनी एकत्र येऊन ताकदीने लढा दिला पाहिजे. ही भूमिका आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी मांडली, सातत्याने मांडली. मात्र त्या भूमिकेवर ठाम राहून आम्ही सातत्याने महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सचा भाग होण्यासाठी प्रयत्न करत आहोत. आमच्या वतीने पत्रव्यवहार करत आहोत. आम्ही आमच्या इच्छा सातत्याने जाहीर प्रदर्शित करत आहोत. मात्र अद्याप काँग्रेस या सगळ्या संदर्भाने आमच्याशी बोलत नाही. मात्र काँग्रेसचे नेते मात्र प्रत्येक वेळेला काहीतरी नवीन कारण देऊन वेळ मारून नेण्याचा प्रयत्न करताना दिसतात. अतिशय अजब गजब असे चमत्कारिक कारण त्यांच्याकडनं दिली जातात. जसं की आता काल यांचे महाराष्ट्र प्रभारी जे आहेत रमेश चेन्नीथला, त्यांनी सांगितलं की अद्याप निवडणूक जाहीर झाली नाही म्हणून वंचित बहुजन आघाडीचा समावेश झालेला नाही. मग जर असं असेल तर प्रश्न निर्माण होतो बाकी मला जास्त वेळ लागतो इतर पक्षांपेक्षा, म्हणून आम्ही सातत्याने सांगत आलोय की लवकर जर बोलणी केली, तो जो गोल्डन आवर होता, गोल्डन पिरियड ज्याला बाळासाहेब म्हणत होते वर्षभरापूर्वी की हा गोल्डन पिरियड आहे, यावेळेस जर आपण जागा वाटप केली प्रत्येकाने कोण लढणार तर त्याला तयारीला वेळ मिळेल. पण आता तो वेळही निघून गेलेला आहे. मात्र देशासमोर असलेलं आव्हान पाहता आम्ही आमच्या पक्षाची भूमिका घेतलेली आहे की आपण शेवटपर्यंत प्रयत्न संविधान सन्मान महासभेचा निमंत्रणासाठीचं दुसरं पत्र हे त्यांच्या राष्ट्रीय अध्यक्षांना गेलेलं आहे. ज्या बारा बारा जागांचा फॉर्म्युला आमच्या राज्य कार्यकारिणीने डिस्कस केला त्या बारा बारा जागांचा फॉर्म्युला प्रपोज करणारं आणि आम्ही इंडिया अलायन्सचा भाग होऊ शक इच्छितो हे सांगणारं पत्र हे काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्षाला गेलेलं आहे, शरद पवारांना गेलेलं आहे, उद्धव ठाकरेंना गेलेलं आहे. जर आम्ही जाहीरपणे ते पत्र दाखवत असू आणि हे नाकारत असतील तर आता याचा फैसला तुम्हीच करावा.
इंडिया आघाडीमध्ये.
त्यांचंही निधन झालं, त्यामुळे काँग्रेसकडे नाहीये. हे तीनही पक्षांची ताकद जी खचलेली आहे त्याच्या अगेन्स्ट गेल्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर वंचित बहुजन आघाडीची सातत्याने ग्रासरूटला बांधणी होते. आमच्या पक्षाची ताकद वाढली आणि आम्ही हे हवेत गोळीबार करत नाही आहोत, तर आम्ही लाखा लाखांच्या सभा कुठलंही राजकीय आणि भावनिक वातावरण नसताना घेऊन दाखवतोय की हा आमच्या सोबत असलेला समुदाय आहे, हे आमचे मतदार आहेत, हे आमचे कार्यकर्ते. या वेळेला तू मोठा की मी मोठा, जे संजय राऊत आणि संजय निरुपम यांच्यामध्ये जे काही वाकयुद्ध रंगलं होतं, हमरी तुमरीवर जे काही हे आले होते दोन पक्ष आणि यांच्या आता युती तुटते की काय या सगळ्या भांडणाला आम्ही प्रपोज केला. ही आमची मागणी नव्हती, आम्ही या जागा मागितलेल्या नाही कुणाकडे. हा फॉर्म्युला आम्ही प्रपोज केला की हा फॉर्म्युला होऊ शकतो. तुम्हाला हा पसंत नसेल, तुम्हाला हा आवडत नसेल, हा योग्य वाटत नसेल, तुमचा फॉर्म्युला सांगा.
पण सीट शेअरिंगच्या टेबलवर तर बसा, आमच्याशी चर्चा तर करा. काँग्रेस आमच्याशी चर्चा का करत नाही हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे.
तिकडे सुप्रिया सुळे म्हणतायत की आमचा फॉर्म्युला ठरलेला आहे, म्हणजे त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्यांचा फॉर्म्युला ठरला आहे. फक्त वंचित बहुजन आघाडीलाच गाफील ठेवण्याचा कार्यक्रम चालू आहे का, की एकीकडे राज्यात.